मोठे नेते दिले, मुख्यमंत्री दिले, केंद्रीय मंत्री दिले, पण मराठवाड्याच्या नशिबी मात्र आतापर्यंत नेहमी उपेक्षा चाललेली आहे. आज आपण पाहतो की गेल्या 15 दिवसापासून सततचा जो पाऊस सुरू आहे, या पावसामध्ये महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील आणि विशेषतः आमच्या नांदेड जिल्ह्यामधील सोयाबीन असेल, ऊस असेल, तूर असेल, आमचे जे काही पिके, प्रामुख्याने आमचा अर्धापूर तालुका जो आहे तो केळीचं उत्पादन करतो. तर केळीचं उत्पादन आपण पाहतो सर, मागच्या काही दिवसापूर्वी वाऱ्याच्या वारवदानामुळे आमच्या केळीचे सर्व पिकं आडवे झाले. तर ते केळीचे आम्ही एकरी उत्पादन सर आमचं जर केळीचं जर चांगलं झालं तर आम्हाला एकरी जवळपास 4 ते 5 लाख रुपये उत्पन्न केळीचं होत असतं. पण वाऱ्यानं केळी आडवी झाली. सरकारनं आम्हाला खरं तर चांगल्या प्रकारे आम्हाला शेतकऱ्यांना, केळी उत्पादक शेतकऱ्यांना मदत द्यायला पाहिजे होती, पण शेतकऱ्यांना अतिशय तोडकी हेक्टरी 22,000 रुपये, 22,500 रुपये, म्हणजे आम्ही जर हिशोब लावला त्याचा सर्व तर एका घडाला, म्हणजे केळीचं जे आपलं घड असतं ते एका घडाला आम्हाला फक्त 6 रुपये, 6 रुपये याप्रमाणे आम्हाला मदत मिळाली. ही मदत कुठंतरी सरकारनं शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केले. अशी मदत देऊन या सरकारनं शेतकऱ्यांची थट्टा उडवण्याचं काम केले. ठीक आहे, मान्य, आम्ही एक वेळ ह्या आसमानी संकटाला झेलू, पण हे असं होत असताना आपण पाहतो की सर आमच्यावर सुलतानी संकट सुद्धा त्याच पद्धतीने आक्रमण करत आहे. कारण आमचं आज केळीमध्ये पीक उभं पीक आहे, ज्यांचं वाऱ्यावदानातून पीक वाचले त्या शेतकऱ्याला कुठंतरी अपेक्षा होती की आपलं कुठंतरी आपण आपल्या लेकराची शाळा शिक्षण करू शकू, मुलीचं लग्न करू शकू, आपले घर बांधू शकू, आपले जे असे स्वप्न शेतकरी, सामान्य शेतकऱ्यांचे स्वप्न होते, त्या शेतकऱ्यांचे स्वप्न कुठंतरी आता उद्ध्वस्त झालेले आहेत. कारण आज आमच्या केळीच्या पिकाला आज कोणीही विचारायला तयार नाही, केळीचं पीक आमचं कोणीही घ्यायला व्यापारी तयार नाही. त्यामुळं सरकारला आपल्या माध्यमातून सुद्धा आम्हाला विनंती आहे सर की केळी उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा विशेष तरतूद करून त्यांना आर्थिक मदत सरकारकडून मिळावी.
हे होते.